राम राम, नमस्कार. शोभा काळे ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. कशा आहेत मैत्रिणी? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. हे बघा, मी ना आज बनवणार आहे पालकाचे पराठे. पालकाचे पराठे कसे बनवायचे ते रेसिपी आज बघून घ्या. सगळेजण काही पुऱ्या बनवतात, मी आज पराठे बनवणार आहे. हे बघा, पालक किती छान मी हिरवी गार आणली, कुडून घेतली, बारीक कुडून घ्या किंवा कापून घ्या. मी मिठाच्या पाण्यात इथं आता धुवून घेतली तर स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून घ्यायचा भाजीपाला काही पण, त्याच्यावरचं औषध वगैरे सगळं निघून जातात. हे इथं मी लसूण आणि मिरची आणि जिरे घेतले. हे आता हे आपलं आणि मीठ पण घेतले. आता हे पीठ टाकले मी याच्यामध्ये, गव्हाचं पीठ टाकायचं, गव्हाचं पीठ टाकलं. आता आपल्याला काय करायचे, हे वाटून घ्यायचं पाट्यावरट्यावर. हां, वाटून घ्यायचं असं हिरवी मिरची. तुमच्याकडे पाट्यावरटा नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये काढू शकता, पण मी पाट्यावरटा वाटून घेतलं आहे. आता हे झालं आपलं वाटून गोळा, पाच छान असा गोळा ना ह्याचं टाकलं मी त्याच्यामध्ये. आणि झणझणीत तिखट मस्त झाले पालकाचे पराठे. हे बघा असे ना थोडे तिखटच करायचे, छान लागते. तर पालक थोडी हे राहते ना, मंचूळ लागते ना, मग त्याच्यामुळं आता हे असं चांगलं मळून घ्यायचं गोळा छान. आता हे मळून घेतला मी गोळा. आल्यानंतर याला ना पाच एक मिनटं झाकून ठेवायचं. आता मी झाकून ठेवलं होतं पाच मिनटं. आता आपल्याला बनवायचे पालकाचे पराठे छान मस्त गरमागरम असे पालकाचे पराठे नाश्त्याला करायचे, पोरांना टिफिनना डब्याला वगैरे द्यायचे. बघा हे असं पौष्टिक आहे ना. आणि पालक अशी पालकाची भाजी जास्त खाल्ल्या जात नाही, खाऊशी वाटत नाही. मग पालकाचे पण किती प्रकार राहतात. हे असं करून घ्यायचं, असे पराठे छान बनवायचे. बघू बघा, करून बघा तुम्ही असे पराठे. मला जर आवडले माझे पराठे बनवलेले पालकाचे तर मला कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. हां बघा आता हे ना, आता आपल्याला तवा ठेवलेला आहे, तूप टाकलं मी तव्यावर. असं तूप टाकायचं, छान गरम होऊ द्यायचा तवा. आणि हां पालकाचा पराठा टाकला मी वर. बघा असे पराठे बनवून बघा, खूप चांगले लागते तर खूप. आणि चांगले लागले तरी नाही लागले तरी पण पौष्टिक आहे ना, तर आपलं पौष्टिक आपल्या पोटामध्ये गेलंच पाहिजे. अशा हिरव्या पालेभाज्या जास्त जाती नाही ना, खात नाहीत ना पोरं सोरं, तर मग असं करून खाऊ घालायचं. आणि हे वाफेवरच केलेलं राहते ना पालक, बघा आता किती छान मस्त हे असे पालकाचे पराठे बनवून बघा. हां असे असं चांगलं भाजू द्यायचा, बारीक गॅस करायचा, लय मोठा करायचा नाही, करपत येतं आणि मग कच्चे राहते तर. आणि त्याच्यामुळं ना मग ना बारीक स्लो गॅस करूनच भाजायचे. आणि मोठा गॅस केला का मोठ्या गॅसवर ना हे नाजूक आहे ना पराठा पालकाचा, तर मग त्याच्यामुळं ना करपून जातं. तर मग बारीक गॅसवर भाजला का छान भाजल्या बी जातं. बघा आता हे आपल्या पालकाचा पराठा इथं तयार झालेला आहे. असे हां बघा तयार झाले. असे करून बघा, दही पराठा किंवा लोणचं पराठा त्याच्याबरोबर खायचा असं.